अन्यथा मंत्रालय आणि सहकार मंत्र्यांच्या दारात आंदोलन करू, गोपीचंद पडळकर आणि खोतांचा सरकारला इशारा. तर हे केवळ राजकारण, मानसिंगराव नाईक. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमावे यासह विविध मागण्यांसाठी आज गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांनी हंटर मोर्चा काढत सरकारला इशारा दिलाय. मागण्यांच्या बाबतीत सरकारने गंभीर दखल न घेतल्यास मंत्रालय आणि सहकार मंत्र्यांच्या दारात पुढचं आंदोलन करण्याचा इशारा पडळकर आणि खोत यांनी दिलाय. तर जे आरोप होत आहेत त्यांची आधीच चौकशी सुरू असून केवळ प्रशासक आणून बँकेत घुसण्यासाठी राजकारण सुरू असल्याचा पलटवार बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी केलाय. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये झालेल्या घोटाळ्यांची सखोल चौकशी करून माजी संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसेच तातडीनं प्रशासक नेमावा या मागणीसाठी माजी आमदार माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली हंटर मोर्चा काढण्यात आला. शहरातल्या स्टेशन चौकपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी जिल्हा बँकेच्या कारभारावरून घणाघाती टीका करत राज्य सरकारला देखील घरचा आहेर दिलाय. तातडीने जिल्हा बँकेची चौकशी करून प्रशासक नेमावा, अन्यथा पुढचा मोर्चा हा थेट मंत्रालय आणि सहकार आयुक्तांच्या घरावर काढण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. दरम्यान बँकेवर काढण्यात आलेल्या मोर्चावरून जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि आमदार मानसिंगराव नाईक यांनी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली आहे. जे आरोप आणि मोर्चे काढण्यात येत आहेत ते गतवेळच्या संचालकांच्या कार्यकाळातले आहेत, त्याची 88 कलमांतर्गत चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीला बँकेकडून सर्वत्र सहकार्य केलं जात आहे. मात्र केवळ राजकारणासाठी संचालक मंडळ आणि नेत्यांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. बँकेवर प्रशासक आणून मागच्या दाराने घुसण्याचा हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न असून या दोघांनी ST प्रकरण जे आंदोलन झालं त्याचं काय झालं, तसेच ST बँकेत जे घडलं ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत देखील करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करत आपल्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीत कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, बँकेच्या ठेवींमध्ये 1000 कोटींची वाढ झाल्याचं आमदार मानसिंगराव नाईक यांनी स्पष्ट केले.
10-12 अधिकारी यामध्ये आहेत. बाकीच्या अधिकाऱ्याचा हे संबंध नाही आहे. अरे मागच्या महिन्यामध्ये एक प्रकरण बाहेर आलं, सरकारच्या वतीनं जे अनुदान आलंय, दुष्काळाचं अनुदान, शेतकऱ्याचं पाऊस पडल्यानंतरचं अवकाळीचं अनुदान, नंतर वेगवेगळी इकडं पुराचं अनुदान कृष्णा पट्ट्यामध्ये आलं. ज्या शेतकऱ्यांना बँकेला आलेलं अनुदान दिलं नाही तर त्यांनी ते परत पाठवायला पाहिजे राज्य सरकारकडं. राज्य सरकारचे पैसे आहेत, एक तर तुम्ही परत राज्य सरकारला पाठवायला पाहिजे, नसेल तर तुम्ही त्या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. 6 ते 7 शाखामधल्या अधिकाऱ्यांनी ते पैसे काढून खाल्ले, 7-8 कोटी रुपये. आणि त्याची चौकशी कोण करताय? जिल्हा बँकेचे अधिकारी. चोराची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे का चोराची चौकशी चोरानंच केली पाहिजे? तुम्ही सांगा. हा, चोराची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. आमचं म्हणणं आहे सहकार खात्याच्या अधिकाऱ्याच्या मार्फत या शाखांची चौकशी झाली पाहिजे. आणि जिल्ह्यात 216 शाखा आहेत, आता 7 शाखातला भ्रष्टाचार पुढे आलाय. 216 शाखांमध्ये काय घडलंय हे सहकार खात्याच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. आणि आमच्या लोकांच्या समोर ही सगळं काय गोष्टी घडते ते सगळं आमच्या लोकांच्या समोर आलं पाहिजे.
आला पाहिजे, शेय आला पाहिजे, ज्याला याचा अभ्यास आहे, जो बीकॉम झाला, ज्याला अकाउंट कळतं तो बँकेवर आला पाहिजे. पण बँकेवर कोण येत आहे? ज्याला पैसे हाणायचं कळतं या ती गडी इथे ती. म्हणजे एक प्रकारे ही वळू बैल. आता ही वळू बैल आम्ही पोसायची का? आणि म्हणून आम्ही आतून मोर्चा काढला. या वळू बैलांना चापकाने आता फोडावं लागेल तरच ही बँक वाचू शकते, अन्यथा ही बँक वाचू शकत नाही. अरे पैसे कशात ठेवावं? खुर्ची खरेदी करीत पैसे खाताया, टेबल खरेदीमध्ये पैसे खाताया, कॅम्प्युटर मध्ये पैसे खाताया, इमारत नवीन बांधायच्या पैसे खाताया. एवढंच नाही, तिने नोकर भरती काढली आणि प्रत्येक संचालकानं तशी जनावरं वाटून घ्यावी, तशी जिल्ह्यातल्या जागा वाटून घेतल्या. तुला 10 जागा, तुला 15 जागा, तुला 12 जागा, तुला 13 जागा. आणि रतन खेत्रीला सुद्धा या अवलादीला मागं टाकलं. मटक्याचा भाव काढावा तसा नोकर भरतीचा भाव काढला. 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाख. अरे ही काही तुमच्या बापाची जागीर आहे का? आणि म्हणून मी सरकारला सांगतो, ज्यांनी नोकर भरतीमध्ये पैसा गोळा केलेला आहे त्याचा त्याचा पैसा परत गेला पाहिजे आणि या दरोडेखोरांना तुरुंगात टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आज जो मोर्चा निघाला त्यांनी इथं भाषणं ठोकली. बँकेची आधीच्या संचालक मंडळाची 88ची चौकशी तर आता चालू आहे. कोल्हापूरला त्या ठिकाणी अधिकारी येतात, सगळी माहिती घेतात. जिल्हा बँकेनं त्यांना सगळी माहिती त्या ठिकाणी पुरवलेली आहे. त्यामुळं त्यात कुठलाही संचालक मंडळ आम्ही दिरंगाई करतोय, उशीर करतोय असं अजिबात नाही.
बँकेची आम्ही चेअरमन झाल्यापासून गेल्या 2.5 वर्षातली प्रगती बघितली. बँकेचा नेट NPA जो 7 पॉईंटच्या वर होता तो आज पॉईंट आम्ही 72वर आलो. ग्रॉस NPA 16च्या वर होता तो आम्ही आज 8% आलो. प्रॉफिट बघितलं तर 204 कोटीचं प्रॉफिट झाले. बँकेचा ऑडिट वर्ग हा अ आहे. ठेवीमध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये जवळजवळ 1000 कोटीच्या ठेवी ह्या बँकेमध्ये वाढल्या. कर्जाचं प्रमाण हे जवळजवळ 1,500 कोटीनं आम्ही कर्ज वाटप केलं. शेतकऱ्यांना जवळजवळ पीक कर्ज असेल, मध्यम मदत कर्ज असेल, 2,500 रुपयाचं आम्ही शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि मध्यम मुदत कर्ज दिलं. आणि बँकेची प्रगती ह्या 2.5 वर्षातली फार समाधानकारक आहे. परवाच पुण्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्हा बँकांची मिटिंग सहकार मंत्र्यांनी घेतली होती आणि त्यावेळी सगळ्यांचा आकडेवारी सगळ्या राज्यातल्या बँकेची त्या ठिकाणी डिस्प्ले केली आणि त्यावेळी SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेनं केलेली प्रगती त्यांनी फार चांगले उद्गार काढले. सहकार मंत्री असतील, सहकार आयुक्त असेल, स्वतः सहकार आयुक्त 2 महिन्यापूर्वी ह्या बँकेमध्ये येऊन गेले. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळं मी या ठिकाणी आलो नाही, मात्र आमचे MD आणि आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांची त्यांनी मिटिंग घेतली आणि सगळं तपासल्यानंतर त्यांनीसुद्धा आमच्या संचालक मंडळाला आणि प्रामुख्यानं आमच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी शाबासकी दिली. एवढं चांगलं काम आपण ह्या 2.5 वर्षामध्ये केलं. ते जे बोलतात ते पहिल्या संचालक मंडळावर बोलतात आणि बँकेवर प्रशासक यावा अशी त्यांची इच्छा आहे. खरं तर आज मला प्रकर्षानं ST मोर्चाची ह्या ठिकाणी आठवण झाली. ॲडव्होकेट सदारत्न गुणवर्ते आणि गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत त्या मोर्चामध्ये घुसले. काय त्याचा रिझल्ट झाला हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. त्यानंतर ST बँकेची निवडणूक झाली, त्यामध्ये गुणरत्नेंचा पॅनेल निवडून आणलं. 6 महिन्यामध्ये त्यातल्या 15 संचालकांनी राजीनामा दिला आणि ते बाजूला झाले. एवढा मोठा गैरप्रकार त्यांनी त्या ST बँकेमध्ये गुणरत्ने गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी एवढा मोठा केला आणि ST bank, महाराष्ट्राची ST bank खरं तर कर्मचाऱ्यांच्या घामावर उभा राहिलेली ती बँक आहे आणि त्या बँकेची आज अवस्था काय झाली तुम्ही बघितले. आणि त्यामुळं गेल्या संचालक मंडळानं चुकीचं काम केलं, त्यांच्या प्रशासकाला त्यांची आत्ता मागणी आहे. आम्ही काम कसं केले बघा ना, आम्ही रिझल्ट कसे दिलेत तुम्ही बघा ना, कारण आम्ही फार चांगले रिझल्ट दिलेत आणि आज त्यांच्याकडे दुसरा काही त्यांना काही काम नाही. एकाची आमदारकी गेल्या, पुढल्या वर्षी दुसऱ्याची जाणार आहे. त्यामुळं आता त्या दोघांनी जिल्हा बँकेवर डोळा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.